नाही, तिकडं ते नाही.
जयेश दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट, तालुका देवगड.
दिल्ली. सो तुम्ही येणार नाही तिकडे?
2019 पासून ॲग्रीमध्ये जास्त काम करायला लागलो आणि कोकणामधली जी समस्या आहे लासा आंबा, लासा आंबा आपल्या एका प्रोडक्टने घालवला आणि ज्यांच्या बागेमध्ये लासा आंबा येत असेल ना त्यांना कंपल्सरी नॅनोटेक वापरायला सांगा.
हे बघा, बँड मिळत आहे. हे ओळखतोय ना? हो हो. व्हिडिओ आली ती ना.
प्लस ज्यांच्या आंब्याची चव आजोबा पंजोबापासून त्यांना मिळत होती पूर्वी शेणखत वगैरे टाकून, ती चव आता परत आलेली आहे. आणि फोन करून अक्षरशः रडून सांगतात की जे आजोबांच्या काळात जे आंबे आम्ही खात होतो ते आज आम्ही खातोय, कारण आपले प्रोडक्ट. 20 फूट खाली जो गांडूळ असतो तो खेचून आणणारा एकमेव प्रोडक्ट आहे. फक्त 200 ग्रॅम एक ग्रॅन्युअल टाकायचं आहे कलमाच्या मुळात. जे लोक रडतात ना की आमच्या बागा धरत नाहीत, त्यांना फक्त एकच सांगा, 200 ग्रॅम ग्रॅन्युअल किती खर्च हो? हार्डली मला वाटतं काही रुपयांमध्येच खर्च आहे. <laughs> आपल्याला हिशोब करता येत नाही. पूर्वी काय करायचो मी की एक 100 मिलीची बॉटल विकली जाईल की नाही 3-3 दिवस भटकायचो, फिरायचो, कारण फोकस कुठे होता? प्रोडक्ट विकण्यावर. बाली सरांचं बराच वेळ ट्रेनिंग होतं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत, आणि ज्यावेळी हे डोक्यात घेतलं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत, मित्रांनो फक्त 5 ते 10 मिनिटात 2.5-3 लाखाची ऑर्डर मी क्लोज करतो फोनवर. आणि हा सगळा कॉन्फिडन्स सूरज सरांनी दिलेला आहे, कारण ॲग्रीमधला आपल्याला काय नॉलेज नाही, मी इंजिनियर आहे. आणि thank you, wish you well.
याच्याबद्दल एक सांगतो, यांच्या वयावर अजिबात जाऊ नका.